मंडळी, राष्ट्रवादी Congress चे दोन गट पुन्हा एकत्र येणार का? शरद पवारांच्या एका मुलाखतीमुळे रंगलेल्या या चर्चेनं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवली आहे. पण अजित पवार गटात मात्र या एकत्रीकरणावरून अस्वस्थता निर्माण झाली आहे. नेमकं काय सुरू आहे या दोन गटांमध्ये? कोण आहे या संभाव्य विलिनीकरणाच्या आड? आणि सर्वात महत्त्वाचं, कार्यकर्ते आणि उमेदवार यांचं राजकीय गणित यामध्ये कसं उलटलं जातंय? या सगळ्यावर आज आपण टाकणार आहोत सखोल नजर. शेवटपर्यंत पहा, कारण अखेर तुम्हालाच ठरवावं लागेल हा एकत्रीकरणाचा खेळ आहे की फक्त एक राजकीय शाब्दिक फुगा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. राष्ट्रवादी Congress मधील sharad pawar गट आणि अजित पवार गट यांचं पुन्हा एकत्र येण्याबाबतच्या चर्चा जोरात सुरू झाल्या असल्या तरी या चर्चेची धग अजित पवार गटात अस्वस्थता निर्माण करतीये. अजित पवार गटाचे नेते स्पष्टपणे सांगतात की अशा एकत्रीकरणाची शक्यता नाही. प्रफुल्ल पटेल सारख्या वरिष्ठ नेत्यांनी तर या चर्चा फेटाळून लावत म्हटलंय, अशा गोष्टी जाहीरपणे बोलल्या जात नाहीत. या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि याच निवडणुकांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी अजित पवार गटातील अनेक नेते आक्रमकतेनं तयारी करतायत. यातले बरेचसे नेते केवळ तात्कालिक फायदा पाहूनच अजित पवार यांच्या गटात सामील झालेले आहेत. विकास कामांसाठी निधी, सत्ता आणि सरकारमधील पद या सगळ्यांबरोबरच स्थानिक निवडणुकांमध्ये उमेदवारी मिळवणं ही त्यांची मुख्य अपेक्षा आहे. अशा वेळी जर sharad pawar गट विलीन झाला तर कार्यकर्त्यांच्या संधी कमी होणार आणि त्यामुळेच अजित पवार गटाकडूनच एकत्रीकरणाला नकार मिळण्याची शक्यता आहे. महायुतीत भाजप हा मोठा पक्ष असून त्यांचे नेते वारंवार स्वबळावर लढण्याच्या घोषणा करतायत. त्यामुळं इतर घटक पक्ष सुद्धा आपली ताकद आजमावू पाहतायत. शहरी भागात राष्ट्रवादीचं फारसं वर्चस्व नसतानाही पक्ष दावा करतो की त्यांच्या सदस्य संख्येचा पंचवीस ते तीस टक्के हिस्सा आहे. पण खरी ताकद अजित पवार यांच्या गटाची ग्रामीण भागात दिसून येते, कारण त्यांनी सत्तेच्या माध्यमातून पक्षाची मजबूत बांधणी केली आहे. शहरी मतदारांना जोडण्यासाठी अजित पवार गटाने सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सुरू केलंय. मराठी भाषा दिनी अभिनेते अशोक सराफ, शिल्पकार राम सुतार आणि क्रिकेटपटू दिलीप वे आणि क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर यांचा सत्कार, महाराष्ट्र दिनी भव्य कार्यक्रम आणि त्यात शिवशाहू फुले आंबेडकर यांचा वारसा उभा करणं हे राजकीय अजेंड्यावरचं काम आहे. हे सगळं करताना पक्ष स्थानिक पातळीवर चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. कार्यकर्ते झटत आहेत, मतदारांशी नातं उभं करतायत. अशातच जर sharad pawar गट विलीन झाला तर जुन्या कार्यकर्त्यांचा विरोध होणार हे निश्चित आहे, कारण कोणालाच आपली संधी गमवायची नाही.
लोकसभेत शरद पवार गटाचे आठ खासदार आहेत, तर अजित पवार गटाचा केवळ एक खासदार आहे. जर हे दोन गट एकत्र आले तर केंद्रातील मंत्रिपद कोणाला मिळेल यावरून सुद्धा वाद होऊ शकतो. त्यामुळे विलिनीकरणावर अजित पवार गटातील अनेक ज्येष्ठ नेतेही नाराज होऊ शकतात. अशा परिस्थितीत सत्तेतील वाटेकरी वाढू नयेत म्हणून सत्तेचा लाभ घेणारेच या एकत्रीकरणाला विरोध करतायत. भाजपाच्या महायुतीत राहूनही अजित पवार गटानं स्वतःचा पुरोगामी चेहरा टिकवून ठेवलाय. त्यामुळे त्यांना एक स्वतंत्र ओळख निर्माण करता आली आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, शरद पवार यांच्या एका मुलाखतीनं सुरू झालेला चर्चेचा धागा अजित पवार गटात फारसा रुजलेला नाही. कारण सध्या सत्ता, संधी आणि कार्यकर्त्यांचं गणित या गटानं चांगलंच साधलंय. मग अशा वेळी अजित पवार गट दुसऱ्या गटाला सामावून घेऊन स्वतःच्या कार्यकर्त्यांचं नुकसान का करेल? पक्षातील अंतर्गत वर्चस्वाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही आणि त्यामुळं पुन्हा एकत्र येणं ही कल्पनाच अजून धुसर वाटते. पण राजकारणात संधीचं राजकारण केव्हा नात्यांपेक्षा मोठं होतं याचं हे उदाहरण म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटात सुरू असलेल्या एकत्रीकरणाच्या चर्चांना सध्या तरी थांबवलेलं दिसतंय. पण हा केवळ चर्चेचा पूर्णविराम आहे की पुढे कुठल्या तरी राजकीय समीकरणाचा नवा आरंभ हे येणारा काळ ठरवेल. शरद पवार आणि अजित पवार दोघंही महाराष्ट्राच्या राजकारणातील वजनदार नेते. त्यांचं एकत्र येणं म्हणजे केवळ दोन गटांचं एकत्र येणं नव्हे, तर दोन राजकीय विचारधारांमधील संघर्षाचा तडजोडीचा मार्ग असू शकतो. पण जेव्हा अधिकार, पद, वर्चस्व आणि कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आड येतात तेव्हा अशा विलिनीकरणाचं गणित फारसं सोपं राहत नाही. पुढे काय होणार? दोन्ही गटातील मतभेद मिटणार की हेच मतभेद पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण आणणार? या सगळ्यावर नजर ठेवण्यासाठी आणि अशाच राजकीय कहाण्यांमागचं सत्य समजून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा Tyachkaymaharashtra.